आता विषय काय झाला माहिती आहे, पाणी आलतं आत्ता आणि पाणी निम्मं भरलोय आणि पाणी गेले बघायला गेलो इकडे इकडे बी गेलो, पुढे बी गेलो, पाठीमागे बी गेलो आणि पाणी कुठं चाललं नाही आणि आमच्याच घरात पाणी आले आणि मी निम्मं भरलोय बी आणि कुणाला सांगायला पटणार पण आता एवढं सगळं भरलोय भरलोय हे. आणि इकडे बघायला गेलो तो पाणी बाहेर बाहेर कुठं काही नाहीच, इकडे बी नाही आणि तिकडे बी नाही. आणि सांगते ना पटणार पण कोणाला काय सांगायचं आता. आणि मी निम्मं पाणी भरलोय, आता प्यायच बी भरलेलो आणि परत ओतलो, असा विषय आहे. काय सांगायचं काय, आमची ग्रामपंचायत काय बघा ना, आमच्याकडे लक्ष देणं झाल्या. आता आणि पाणी आलं बघा आणि परत गेले. आणि आता वाजली किती बघा, एवढ्या उशीर माणसं तर असतात काय घरात. आणि आता गेले आणि परत लाईट, निम्मच पाणी भरले सगळं, बॅरल बिरल भरा ठेवले, निम्मच भरले. आणि आत्ता आज गेलं जर पाणी तर की नाही दोन दिवस येणार नाही पाणी, म्हणजे आमच्याकडे एक दिवस आडाने येते पाणी. आणि आता विषय काय झाला माहिती आहे काय, आज हा मंगळवार, मग बुधवार येत नाही आमच्याकडे, गुरुवार येते. मग आता गुरुवारी निघाय गेला गुरुवारी बंद करायचं. मग आमच्याकडे सलग आता दोन दिवस, आणि जर आज जर पाणी नाही भरलं की दोन दिवस मग पाणी मिळणार नाही, मग विकत घ्यायला पाहिजे, असा विषय आहे. आता बघूया, आता अकरा वाजाय आली, एवढा उशीर कोण माणसं घरात असतात होय. लाईट आली, हे बघा आमची टी व्ही बंद पडल्या, विषय हार्ड. टी व्हीची स्क्रीन गेल्या पावसामुळं. हे पाणी इथे जरा इथं कशी आहे टी व्ही बघा, कशा दंगा करतात आमच्या इथल्या. सुट्टी नाही, सगळी बाहेर येऊन थांबल्यात, कारण करणार काय, पाणी येणार नाही दोन दिवस आज गेले की. आजी खुश आहे बघा, आजीनं पाणी भरल्या नाही त्यामुळं. आता पाणी भरून झाले बघा. आणि ही जुगाड मी नाश केली, इथनं मोटर काढणार आहे आता, इथं लावतो. हे टोपून होतं तर आमच्या पप्पांनी उठ टाकल्यात काय माहिती, त्यामुळं असं जुगाड करायला लागते सगळा बघा. असं केली की असं अडकवायचं शहरामध्ये, विशेष कट, पाणी पडत नाही काय नाही. आता मोटर काढतो. तरी मी आता जाणार आहे बघा आमच्या इथनं तलाटीकडं, जरा उत्पन्न दाखला आणायचा, आमच्या पप्पांनी देऊन आल्यात काल, मी जाऊन घेऊन येणार आहे. जरा आवरतो मग जाऊया, चला. चाललेलो बघा, ह्यो मोठा माणूस गाठ पडला बघा आपल्याला. आणि ह्यो सारखा असंच करत असते, हळूच पाठीमागं आला बघा आणि आता ताटला बघा. काय सांगा सांगा, गरीब माणसाने असं चेष्टा करतो हो. मोठा झाला नाही आता, फॉलोअर्स वाढल्यात लई, त्यामुळे आज ताटला बघा. तर आता जाऊन आलो सांगोल्यात मी. आणि आता एक माणूस काय म्हणला माझ्या तिथे गेलो आणि तलाट्याचं ऑफिस कुठं विचारलो, ती माणूस म्हणला इथं कुठं नाही म्हणला, खाली आहे तिकडे. म्हणजे पहिला जिथं होतं की नाही तिथं नाही आहे, ग्रामपंचायतमध्ये आहे. आणि ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर एक माणूस म्हणतोय इथं नाही आहे, तिकडे खाली आहे कुठं. अहो खाली कुठं म्हणलं, वरतीच आहे. आणि मग एक माणूस आपला ओळखीचा गाठ पडला, त्यानं म्हणला हाय हाय इथं आहे म्हणला. म्हणलं ज्या आईला मीच कुठं चुकीच्या ठिकाणी आली म्हणलं, ग्रामपंचायतमध्ये कसं काय आली म्हणलो. म्हणजे ग्रामपंचायतच्या आतच एकदम खुले आहे, कोणाला माहीत नाही, नवीन झाले.
मग तिथं तलाठी आहे. मग गेलो की आत गेल्यावर मग घेतलो कागद आणि आलो. आणि आता मला बोलवून घेतला बघा, लाईट आहे म्हणून. झेरॉक्स मशीन एक आहे इथं, घर त्यात पेपर नाहीत आणि बोलवून घेतला आहे. आता मग ते झेरॉक्स मशीन घरात आहे. लाईट तर आहे इथं, गावात लाईट नाही आहे. बोलवून घेतला आणि म्हणतोय आता इथं कुठलं झेरॉक्स मशीन आहे.
अरे आज पेपर.
आता गेलो तो झेरॉक्स मारायला आणि झेरॉक्स मारायला गेलो, लाईट गेली तर लाईट घेऊन मग हालसड्याच्या मारायला गेलतो मित्राकडे, रोहितदाकडे. तिथे गेलो, तो म्हणला ये हाय. ते गेलो, काय लाईट नव्हती, काय नव्हती. लाईट होती थोडा, खरं पेपर मशीन म्हणजे मशीन कागद संपलेली. मग काय कागद नाही म्हणून आलो घरला. घरला आलो तो खाली आलो ना, वा गाठ खाली आलो तो आणि गाडीच बंद पडली वाटत. पेट्रोल ठीक आहे खरं, गाडीच चालू आहे ना. ढकलत आलो, पाक घाम बी मारायचा का. आलो पहिला जरा फॅन लावलो सरीत सरीत, लाईट आल्या. मग आता गावात चालत जाऊन जरा झेरॉक्स मारतो आणि झेरॉक्स जरा देऊन यायचा आहे. आता गेलतो झेरॉक्स माराय तिथं. मगाशी गेलतो तिथं त्यांच्या इथं लाईट नव्हती. मगाशी लाईट होती की लाईट गेली ती ते होती. आता ला लाईट आल्या आणि ह्यानी गेल्यात. दुसऱ्या एका ठिकाणी गेलो, तिथं काय मशीनला प्रॉब्लेम आला आहे, म्हणजे आज काही काम होत नाही, त्यामुळे काय विषय नाही. उन्ही लागायला चुरचुर रीत. आणि सूरज कशी आली बघा, सूरज बघा
काय काय सुद्धा नसलं तरी सूर्य जवळ यायला. अरे मी सूर्य बाबा
का इथला मालक मालक बसले आणि बसला बघा.
नुसता बघ आणि प्याश हे बघा बसलाय.
मालक बी का असो बा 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 काय अंडा बाबा.
हो काय कांडा वा.
काय दिवसभर कुठे गेलो नाही, तिथनं काय आलोय. संदीप आलता न्यायला आता आणि आलोय बघा इथे दुकानात.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचं कर आप्पाचा विषय.
आणि हे बघा साहेबांनी बसलाय आणि आम्ही इथे थांबलोय, काय आमच्याकडे लक्ष देणार आहे. हे बघा संदीप गेटमध्ये आलाय बघा. आणि आता व्हिडिओ करायला बघा, व्हिडिओ करणार आहे.
आता नको रे.
आणि हे बघा असं करते बघा ह्यो.
चला बाहेर चला.
आणि आता व्हिडिओ करतो जरा. आता आम्ही व्हिडिओ करतो आणि आता माणूस की इथनं गेला असा आणि तिथनं बघायची गेला असता जरा आम्ही हुकलाय.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि हे बघा कसा रस्त्यावर शो चालू आहे.
हे चालू कर, चालू कर, चालू कर, चालू कर. तो आहे का ना हे पोता का घेऊन जाऊ का सांग करणार काय पोतं घेऊन जाऊ का?
आणि आम्ही आलो बघा आणि आता आवळ खायला चालली आम्ही आणि आवळ काढणार आहे सूरज भाऊ. बघा कसा आहे चरचरीत विषय हार्डमध्ये.
हे आतल्या सांग करायचं का?
कोण तू ओळखत नाही तुला.
हा मी नाही करू सांग सांग.
सूरज नाव दिला ना कुठल्या देवऱ्या जीवावर ना कुठल्या लिंबूच्या जोरावर आमची चार्ली पळत्या फक्त बाळूमामाच्या भंडाऱ्याच्या जोरावर. तुला जय बाळूमामा.